रघुबर बिमल जशु जो दायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजाननम. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. आवाज वाढू नका, शिट्टी वाजत. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरायूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गोदान असेल, अन्नदान असेल, की तिथीत सर्वश्रेष्ठ याचं यथार्थ वर्णन करणारा अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलाय. विठ्ठल विठ्ठल. अभंगाची पार्श्वभूमी पाहण्याच्या अगोदर वारकरी संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे थोडासा परिहार देणं ते गरजेचं आणि अगत्याचं आहे. किम कारणम तुम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलात याचं महत्त्वाचं आणि मुख्य कारण आपल्यातून निघून गेलेले कैलासवासी द्रोपदाबाई विठोबा डुरे यांना जाऊन 21 वर्ष पूर्ण होत आहे आणि 21वं पुण्यस्मरण या ठिकाणी आयोजित नियोजित केलेलं आहे. इथं लोक घरातले माणसं गेल्यानंतर दहावा घालायला तयार नाहीत, एवढे बिझी लोक आहे कलियुगामध्ये. पण त्याच कलियुगामध्ये 21वं पुण्यस्मरण करणारे सुद्धा काही लोक आहेत.
या पृथ्वीवरती समतोल आहे महाराज, जेवढं पाप आहे तेवढं पुण्य आहे. जे करत नाही मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करतो, त्यांच्यावरती तसे संस्कार आहेत. जे करतात त्यांचेही डबल धन्यवाद, त्यांच्यावरती तसे संस्कार आहेत.
भक्त जन्मले जवोसी, धन्य हरी भक्त जन्मले जवोसी, धन्य हरी भक्त जन्मले जवोसी, धन्य हरी भक्त जन्मले जवोसी.
धन्य हरी भक्त जन्मले जवोसी, धन्य हरी भक्त जन्मले
जवोसी, धन्य हरी भक्त
जन्मले जवोसी, धन्य हरी भक्त जन्मले जवोसी.
सकळ कुळासी तारावया, सकळ कुळासी तारावया, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, ऐसा हरी भक्त होणे नाही, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज.
भागवत महाराजांनी गोड प्रमाण दिलं महाराज. आवाजात बदल होतोय दादा, इथले इथं द्या, वरचा नाही दिला तरी जमत. मगाशी जसा दिला होता ना आल्यानंतर, तसं इथलं इथं ठेवा, फक्त साऊंडला आवाज द्या. हा, साऊंडला आवाज द्या, वरचा कमी केला तरी जमन. लई लई वाजन आता जास्त आवाज झाला दादा.
बॉक्सला आवाज आहे.
इथले इथं फक्त साऊंडला आवाज द्या, ह्या दोन्हीचं द्या, पाठीमागच्या दोन्हीचं द्या. इथले इथं पब्लिक बाहेरचा आवाज झिरो केला तरी जमन. लई दिलाय आता, आता लई दिला दादा, आता शिटी वाजल.
माग आवाज ऐकूच येत नाही असा, इकडं ऐकू येत नाही असं.
इथं मॉनिटरला आवाज देऊन पहा, बाकीचं कमी करून पहा.
माऊली अजिबात काय आहे काय नाही.
तुम्हाला कुठपर्यंत आवाज येतोय? हात वरती करा बरं. माता भगिनी, तुम्हाला आवाज येतोय? आवाज येतोय का तुम्हाला? अभंग घेतलाय तुकोबाचा, निमित्त आहे पुण्यस्मरणाचं, त्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व गुणीजन मंडळी, ज्यांचं 21वं पुण्यस्मरण या ठिकाणी <clears throat> संपन्न होते, त्यांचे सगळे घरातले मंडळी, त्याच्यामध्ये तुकाराम भाऊ असतील, बाळासाहेब भाऊ असतील, चंद्रकांत भाऊ असतील, त्याचप्रमाणे बबनराव असतील, बाबासाहेब भाऊ, अर्जुन दादा असतील, त्यांचे पुतणे राजू भाऊ असतील, गणेश दादा, मोठा परिवार आहे. आणि त्या परिवारावरती प्रेम करणारे तुम्ही सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात.
उपस्थित असणारे गुणीजन मंडळीपैकी ज्यांनी गोड चाल गायन केली माझे परममित्र आदरणीय भागवत महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. परमपूज्य आदरणीय अशोक महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. नानाभाऊ महाराज पवार या ठिकाणी उपस्थित आहे. भगवान महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. संभाजी महाराज, बापू महाराज, भानुदास महाराज, नारायण महाराज, दिलीप महाराज असतील, दुसरे दिलीप महाराज, भाऊ महाराज, भाऊसाहेब डुरे, सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. समोर उपस्थित असणारे बरेचसे मंडळी मला परिचित आहे, ज्यांच्या माध्यमातून खरं येण्याचा योग आला. यांच्याही घरच्यांनी संपर्क केला होता, पण संस्थांचे 22 वर्षापासून अध्यक्ष म्हणून जे काम पाहतात, माझ्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे भुसारी सरांनी संपर्क केला. त्यांचे बंधुराज, तुमची आणि माझी तर बऱ्याच वेळेस भेट होती आणि त्यांनी सांगितलं, उगले महाराज त्या घराण्याची इच्छा आहे तुमचं कीर्तन झालं पाहिजे, पण आज सकाळपासून सगळीकडे पाऊस आहे. दादा काही करू नका, आता सगळं समर्पक आहे, कोण काही बोलणार नाही. मी नाही बोललो म्हणजे बाकी काही बोलत नाही. हा, पण बाकीच्यांनी सगळ्यांनी चांगलं म्हणल्यावर मी बोललो म्हणजे अवघड होईल. हा, त्याच्यापेक्षा त्यांची काही चुकी नाही महाराज. सभा मंडप म्हणल्यावर या गोष्टी घडतच राहतात.
हो, बरोबर आहे.
माझा असंही समय असे सादर व्हावे, देव ठेविले तैसे राहावे.
राहावे.
एवढ्या पावसात सुद्धा आपलं कीर्तन घडतंय म्हणून ते मनापासून करतायत म्हणून घडतंय महाराज. नाही ते एखाद्याच्या मनात आला असतं, सकाळीच फोन केला असता, बाबा आता लय वातावरण आहे, काय नाही आले तरी जमलं असतं. पण नाही, त्यांना करायचं होतं महाराज. आणि माझं पण म्हणणं आहे, तुम्ही मनातून करताय, आपण आहे त्या समयाला आनंद घेतला पाहिजे या मताचं मी आहे. कुणी परिपूर्ण माणूस नसतं, कोणी नसतं. आणि त्या निमित्ताने तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. तुमच्या सर्वांच्या चरणी मी ज्यांचा फेटा बांधलाय माझे गुरुवर्य शांती ब्रह्म भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थांचे मठाधिपती, ज्यांनी अयोध्येच्या राम मंदिराचं भूमिपूजन केलं, असं बाबांच्या चरणी आदरणीय डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ बाबांच्या चरणी मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
वार करी संताच्या, या वार करी संता,
वार करी संताच्या, वार करी संताच्या,
मस्तक माझे पायावरी, या वार करी संताच्या, या वार करी संताच्या, या वार करी संताच्या.
माझे पायावरी, या वार करी संताच्या, या वार करी संताच्या, या वार करी संताच्या.
संताच्या.
गाणारे मंडळी अति गोडी, एकदा जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
त्याच्यापेक्षा वाजवणारे सुंदर आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यांच्या दोन्हीपेक्षा तुम्ही ऐकणारे हुशार आहेत, तुम्ही तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आता तुम्ही सगळे चांगले म्हणल्या सांगणारा थोडे अडपट आहे, सांगणारा हुशारच. एक सव्वा तास अति गोड चिंतन मला तुमच्या समोर मांडायचे. अभंग घेतलाय तुकोबाचा, निमित्त आहे पुण्यस्मरणाचं. 21वं पुण्यस्मरण या ठिकाणी तुम्ही संपन्न करताय. तुमचे द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. महाराज तुकोबा सांगतात माय बापाची पुण्याई किती मोठी आहे, मायबाप किती मोठं दैवत आहे हे जर पाहायचं असेल तर कधी पंढरपूरला जा गड्या, पुंडलिकाच्या दर्शनाला जा, त्या पुंडलिकाच्या पायावरती हात ठेवून पुंडलिकाला विचारा, पुंडलिका तू असं काय केलं तर 28 युगापासून जगाच्या बापाला पंढरपुरात उभा केलं. पुंडलिक तुम्हाला सांगेल, उगले महाराज सांगणार नाही, पुंडलिक तुम्हाला सांगेल मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, पुंडलिका काय केले परब्रह्म उभा केले. ज्याला माणसाला वैभव प्राप्त करायचं त्याने बापाचं दर्शन दररोज घ्यायचं, आणि ज्याला प्रसिद्धी प्राप्त करायची त्याने आईचं दर्शन दररोज घ्यायचं. तिन्ही ताळामध्ये ज्याची मोठी प्रसिद्धी आहे ना त्याने आईची सेवा केलेली महात्म्य मी अनेक तुम्हाला सांगेल महाराज. आणि मी या घराण्याचे धन्यवाद व्यक्त करेल. दोन्ही आयांचा विस्तार आहे, मोठं कुटुंब आहे. मला आल्यानंतर साहेबांनी सगळं सांगितलं, सरांनी सांगितलं, पण महाराज त्यांची खूप इच्छा आहे. आमच्या आल्यानंतर चंद्रकांत भाऊचीन माझी भेट झाली, 2 पुण्यस्मरण मी केले, पण माझी इच्छा होती 21वं करायचं. त्यांचा हेतू बाकी काही नाही, पण अन्नदान घडावं, दोन मुखात घास जावे, हा शुद्ध हेतू आहे. त्या मायबापाने आम्हाला जन्माला घातलं नसतं तर आम्ही कुठं असतो, त्यांनी आम्हाला जग दाखवलं नसतं तर आमचं काय अस्तित्व असतं, त्यांनी आमच्यासाठी कष्ट केले नसते तर आम्हाला इथपर्यंत आलं आलं नसतं. म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी घडलं पाहिजे, त्यांची शुद्ध भावना आहे. बाकीचे मी पुणे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम करतो ते प्रसिद्धीसाठी श्राद्ध घालणारे भरपूर लोक आहेत. आता जिल्हा परिषद पंचायत समिती आले, प्रसिद्धीसाठी पुण्यस्मरण घालणारे भरपूर लोक आहेत, परंतु यांचं तसं नाही महाराज, यांचं मनातून भावना. मी आता पुण्यामध्ये 4-5 दिवसापूर्वी कीर्तन केलं, त्यांनी घरच्यासाठी पुण्यस्मरण केलं इथपर्यंत ठीक आहे, परंतु मी म्हटलं त्याच्या मागचा हेतू काय? काय नाही म्हणजे महाराज आता वार्डात ती उभा राहायची इच्छा आहे, मग काहीतरी आपण कार्यक्रम केले पाहिजे, याच्यासाठी करू नये या मताचा मी आहे. कोणती आता तुम्ही तीथ काढून कार्यक्रम केलाय, त्यांनी बिगर तिथीचा कार्यक्रम केला. तीथ काढून कार्यक्रम करणं वेगळं आहे, ते तुमच्या पूर्वजांसाठी तुम्ही केलेला कार्यक्रम तुम्हाला फलदायी आहे आणि पितृ तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. एक सांगू का दादा तुम्हाला, या देवाच्या आशीर्वादापेक्षा पितरांचे आशीर्वाद मोठे आहे.
कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा.
कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया
कुळा. पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा.
त्यांनी प्रमाण दिलं पितरांचा आशीर्वाद किती सर्वश्रेष्ठ आहे. तुम्हाला आवाज येत नाही का? आवाज शेती तया
तया कुळा.
मी जो अभंग निवडला तो पितरांसाठीच निवडलाय महाराज. खरं सांगू का, ज्याचा जन्म झालाय त्याला मरण निश्चित आहे, तुकोबाची भाषा आहे. त्याच्यापेक्षा गोड भाषा माझी ज्ञानोबाची. ज्ञानोबा सांगतात, उपजे ते नासे, नासे ते पुनरपी दिसे, परी घटिका यंत्र जैसे परिभ्रमे.
परिभ्रमे गा.
ज्ञानोबाने सांगितलं, उपजले ते नासणार आहे, नासले ते पुनरपी दिसणार आहे, पुनरपी दिसले ते पुन्हा एकदा नासणार आहे. जन्माला यायचंय, मरायचंय, यायचंय, मरायचंय, तर थांबायला कोणी आलेलं नाही महाराज. <clears throat> फक्त कधी जन्माला यायचं कुणाला माहिती नाही, कधी मरायचं हेही माहिती नाही, पण कसं जगायचं 100% आपल्या हातात आहे. वाक्य पुन्हा एकदा ऐका, माणसाचा जन्म माणसाच्या हातात नाही आहे, माणसाचं मरणही माणसाच्या हातात नाही आहे, पण कसं जगायचं 100% माणसाच्या हातात आहे. लाखातले एक वाक्य बोलतो, माणूस किती दिवस जगला महत्त्वाचा नाही, माणूस कसा जगला ते महत्त्वाचं आहे. किती जगला याच्यापेक्षा कसा जगला याला जास्त किंमत आहे. मेल्यानंतर सुद्धा माणसाने 10 वर्ष पाठीमागं उरलं पाहिजे. मग कशाच्या रूपाने उरायचं? भूताच्या रूपाने उरायचं का कशाच्या रूपाने उरायचं? कीर्तीच्या रूपाने उरायचं. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या तुका म्हणे एक मरण सरे, उत्तम
त्या कीर्ती. चिवरे कीर्ती मागी.
आज 21व्या वर्षापूर्वी द्रौपदा आई आपल्यातून निघून गेल्या, पण 21 वर्षानंतर हजारो कामं सोडून पावसा पाण्याच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहे. ही द्रौपदाबाईची श्रीमंती आहे. एवढ्या पावसात कोण कुणाकडे जायला तयार नाही महाराज, पण हजारो कामं सोडून तुम्ही त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी, त्यांच्या मुलांनी कमावलेली श्रीमंती. तुमचा पैसा म्हणजे तुमची श्रीमंती नाही आहे. मग तुमची श्रीमंती म्हणजे काय? ज्या दिवशी तुम्ही हे जग सोडून जाल, ज्या दिवशी तुम्ही मराल, ज्याला समजेल त्याच्या डोळ्यात जर पाणी येत असेल आणि तो जर म्हणत असेल, उगले महाराज आपल्यातून निघून गेलेला माणूस एक नंबर होता, आपल्यातून निघून गेलेल्या म्हातारीचा स्वभाव एक नंबर होता, जिथं भेटल तिथं दोन शब्द प्रेमाने बोलायचे, कधी कोणाची निंदा केली नाही, कधी कोणाला नावं ठेवले नाही, घरी गेलो तर चहा पेल्याशिवाय येऊ दिला नाही, लय गोड स्वभाव.
नव्हतं मरायला पाहिजे एवढं लवकर, आमच्यासारख्याच आयुष्य कमी केलं असतं आणि देवाने त्यांना दिलं असतं तरी जमलं असतं. बस ही तुमची श्रीमंती. तुमच्या पैशाला कोण विचारतं महाराज? तुम्ही या जगातून गेल्यानंतर किती लोकांना दुःख होतं ही तुमची श्रीमंती. तुम्ही या जगातून गेल्यानंतर किती लोकांच्या डोळ्यात पाणी येतं ही तुमची श्रीमंती आहे. तुम्ही या जगातून गेल्यानंतर तुमच्याबद्दल स्मशानात किती गर्दी होते आणि किती लोक हळहळ व्यक्त करतात ही तुमची श्रीमंती आहे. मला असं वाटतं आपल्यातून निघून गेलेल्या द्रौपदी आईने श्रीमंती कमवली. अरे लोकाच्या दहाव्याला आणि लोकाच्या श्राद्धाला सुद्धा एवढे लोक जमत नाही. पहिल्या 21व्या वर्षाच्या पुण्यस्मरणाला जर एवढे लोक जमत असेल तरी त्यांच्या मुलाची श्रीमंती आहे. माझं सांगणं आहे तुम्हाला, या घराण्याकडून तुम्ही बाकी कोणत्या गोष्टी घ्या नका घेऊ, पण आईचंच पुण्यस्मरण करणं ही अतिमहत्वाची गोष्ट त्या घराण्याकडून आपण घेण्यासारखी आहे. त्या द्रौपदाबाईंनी चांगले संस्कार या घराण्याला दिले, आपल्या पोटी चांगले कुलवान पोरं घडवले, म्हणून हे दिवस पाहायला भेटत नाही. आजही 21व्या वर्षी त्या आईचा आत्मा स्वर्गातून या घराण्याला आशीर्वाद देत असेल, माझ्या लेकराचं कल्याण व्हावं त्या आईची भावना असेल. हे पहा, मरणं प्रत्येकाला, त्यांचं आयुष्य कमी होतं, त्यांना लवकर आपल्यातून जावं लागलं. बसलेल्यापैकी तुमचा जन्म झाला, तुमची मरणाची रेषा ठरलेली, फक्त कधी मरायचं कुणाला माहिती नाही. बसलेल्यापैकी माहिती आहे कधी मरायचं? देवर मला एखाद्या चिठ्ठीवर टिपून एवढे एवढे वर्ष मी जगणार आहे, आहे का कोणाची गॅरंटी? आता तुम्हाला घरी जाऊ द्यायचं का नाही देवाच्या हातात? टोकाचं वाक्य बोलू की आत घेतलेला श्वास सुद्धा बाहेर सोडायचं का नाही तुमच्या आमच्या हातात नाही, बाकी काय घेऊन बसले. सकाळी उठलेला माणूस संध्याकाळी घरी येईल का नाही याची गॅरंटी नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. चालता बोलता लोक मरायला लागले. बसलेल्यापैकी तुम्हाला सगळ्याला तुमच्या जन्माच्या तारखा माहिती आहे, मृत्यूची डेट कुणाला माहिती नाही, बरोबर आहे का नाही? पण माझं एक वाक्य सगळ्यांनी घरी घेऊन जा, प्रत्येकाची आयुष्य रेषा ठरलेली आहे, प्रत्येकाची. आणि जोपर्यंत तुमची आयुष्य रेषा बळकट आहे तोपर्यंत तुम्हाला प्रयत्न करूनही मरता येत नाही. पण आयुष्य रेषा एकदा संपली ना का 100 डॉक्टर लोक पुढे लाईनीत उभा करा, त्याला जगता येत नाही.
तुटला आयुष्याचा दोरा, तुटला आयुष्याचा दोरा,
तुटला आयुष्याचा दोरा, तुटला आयुष्याचा दोरा,
तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा, नाचोनिया गेली खळते सहज स्थिती हे भोगा.
आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा,
टाकोनी पळराना पोरे, अंती होती पाठ मोरे, पाठ मोरे, पाठ मोरे.
त्यांनी प्रमाण गोड दिलं. एकदा आयुष्याची दोरी तुटली का किती हुशार डॉक्टरला पुढे उभा करा जगता येत नाही. आणि आयुष्याची दोरी पर्यंत बळकट आहे ना, तुम्ही किती प्रयत्न करता तुम्हाला मारता येत नाही. आयुष्य रेषा जोपर्यंत बळकट आहे, 4 रोगाच्या बाटल्या प्यायला तरी माणूस मरत नाही. पिऊ नका कोणी, सांगतोय. आयुष्य रेषा जोपर्यंत बळकट आहे, विमानातून पडला तरी माणूस मरत नाही. तुम्ही 2 महिन्यापूर्वीची घटना पाहिली का? किती लोक मेले विमान अपघातात? फक्त बटन बंद करत जा, प्रमाण झालं. किती लोक मेले विमान अपघातात? 300 लोक मेले. किती श्रीमंत असतील महाराज ते? एवढे श्रीमंत लोक 300 मेले, पण त्याच्यातले एक कसा जिवंत राहिला त्याचा अभ्यास मी अजून करतो. म्हणजे आयुष्य रेषा जर तुटली नाही तर विमानातून पडू द्या, मरत नाही. आणि आयुष्य रेषा संपली का किती हुशार डॉक्टरला पुढे उभा करा, जगता येत नाही. 4 महिन्यापूर्वी अरुण काका जगताप माजी आमदार नगरचे, मी स्वतः कार्यक्रमाला होतो. काय कमी होतं महाराज? आयुष्य हॉस्पिटलमध्ये घातलं असतं तरी पैसा उरला असता, पण नाही, ज्या दिवशी ठरलं त्या दिवशी पेटावं लागतं. 3 दिवसापूर्वी एक मोठे नेते, वारकरी संप्रदायावरती नितांत प्रेम करणारे आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब गेले. काय कमी होतं महाराज? आदल्या दिवशी आम्ही बरोबर होतो गड्या, असं वाटलं सुद्धा नाही. अजूनही लोकांचा विश्वास बसत नाही. सगळ्या काही गोष्टी असताना काळापुढं वशिला चालत नाही. रतन टाटा नावाचा माणूस या जगातून गेला. काय कमी होतं रतन टाटाला? देशाचं कर्ज नील करायची ताकद होती देशाचं. तिकडच्या बडबड करणाऱ्याला सांगा, महाराज पैसे देऊन बोलावला म्हणा, मिनटा मिनटाचे पैसे घेतो म्हणतो. त्यांना सांगा, अति प्रतिष्ठित असले तर पुढे घ्या.
सारे सारखेच झाले.
सिस्टीम वालेच तिकडे गप्पा मारायला गेले काय?
हा.
म्हणजे मी चांगलं त्यांना उठून दिलं आणि ती तिकडे गेले का? मी म्हणलं लोकांचे बोलणे खाऊ नये म्हणून त्यांना चांगलं, त्यांनी माझेच बोलणे खायला सुरुवात केली. थोडं शांत राहा महाराज. ओपन कार्यक्रम असता तर मी तुम्हाला काही बोललो नसतो, पण सभा मंडप म्हटल्यानंतर तो प्रॉब्लेम येतो. त्यांची चुकीने सगळीकडेच प्रॉब्लेम येतो. मंगल कार्यालय म्हटलं तरी प्रॉब्लेम येतो, पण आपल्याला ऍडजस्टमेंट करून घ्यायची ही माझी भावना आहे. ऐका, माझं सांगणं आहे, रतन टाटा तर देशाचं कर्ज नील करायची ताकद होती, एवढा श्रीमंत होता. त्याने जर यमाला सांगितलं असतं 5000 कोटी रुपये देतो महिनाभर थांबू दे, काय जमलं नसतं? सेकंदभर थांबत नाही कुणासाठी. बसलेल्यापैकी बऱ्याच जणांची भावना आहे, आता आमचं सगळं काही पूर्ण झालं, देवाने आपल्याला घेऊन जावं. देव त्यांना नेत नाही. आयुष्य रेषा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला मरत येत नाही. आणि 35 वर्षाचा पोराचा अपघात झाला तर ते टिकत नाही. आयुष्य रेषा संपली का ते जगत नाही. मुंबईला एक प्रसंग घडला मध्ये अशोक महाराज, एका माणसाला पत्ते खेळायचं नाद होता. आपल्या परिसरात त्याला आपण जुगार म्हणतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आयुष्य पत्त्यामध्ये घालवलं, घरातला पैसा संपला, चिडचिड झाली, बायकोने नवऱ्याला सांगावं, अहो दिवाळी नावाचा सण असा तोंडावरती आला, काय पत्ते खेळता, 2 रुपये कमवा, लेकराला कपडे आणावे, फटाके आणावे, काय पत्त्याच्या नादी लागलात, काहीतरी काम धंदा बघा.
बायको असं म्हटल्यानंतर नवऱ्याने सांगितलं मला कामाच काही बोलू नको, आणि तू जर मला कामाच काही बोललीत मी आत्महत्या करेल. बायकोने रागाच्या भरात सांगितलं मरायचं तर मरा म्हणे, करा आत्महत्या, काय जगून फायदा याचा, रुपाय प्राप्ती नाही याच्यापासून, त्याच्यापेक्षा मेलेलं बरं म्हणे, आजच्या आज तोंड काळा करा म्हणे. मुंबईसारख्या ठिकाणी गडी आत्महत्या करायला निघाला. मुंबईसारख्या ठिकाणी गडी ब्रिजवरती चढला. ब्रिज कळतं का आपल्याला? ऐका बरं का, ज्याची आयुष्य रेषा बळकट आहे त्याला प्रयत्न करूनही मरता येत नाही, याचं उदाहरण सांगतो. मुंबईसारख्या ठिकाणी गडी ब्रिजवरती चढला, खालून रेल्वेचा रूळ गेला होता. गड्याला वाटलं ब्रिजवरून रेल्वेच्या रुळावर उडी मारावी, जीवन संपून जाईल. पेपरला बातमी नाही, टीव्हीला बातमी नाही, मरण्याकरता गडी ब्रिजवरती चढला. रेल्वे यायला सुरुवात झाली, गाड्याने ब्रिजवरून रेल्वेच्या रुळावर उडी मारली. पण गड्याच्या आयुष्य रेषा बळकट. खालून एक भाजी विकणारा माणूस चालला होता, त्याच्या डोक्यावरती मोठी टोपली ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये मेथीच्या जुड्या ठेवलेल्या होत्या. तुम्ही सगळे शेतकरी, जास्त सांगायची गरज नाही. मरण्याकरता गड्याने उडी मारली. गड्याला वाटलं रेल्वेच्या रुळावर पडेल, पण गड्याच्या आयुष्य रेषा बळकट, हे रेल्वेच्या रुळावर नाही पडलं, हे भाजीवाल्याच्या टोपलीत पडलं. पण ह्या गड्याच्या आयुष्य रेषा बळकट, हे भाजीवाल्याच्या टोपलीत पडलं, हे जगलं. पण 70 किलोचा बोजा एका टायमाला पडल्यामुळे भाजीवाला जागेवर गेलं.
वा.
ज्या भाजीवाल्याने सांगितलं होतं मेथीच्या जुड्या विकून लेकराला दिवाळीचे फटाके घेऊन तिथे स्मशानभूमीत गेलं. आणि ज्या बायकोला वाटलं आपल्या घरातली ब्याज गेली बो, ते दुपारून 2ला जेवायला घरी आलं. ज्याची आयुष्य रेषा बळकट आहे त्याला प्रयत्न करूनही मरता येत नाही, आणि आयुष्य रेषा संपली का किती हुशार डॉक्टरला पुढे उभा करा त्याला जगता येत नाही. माझं सांगणं आहे, लोकांचं म्हणणं झालं फक्त हे, अपघात झाला नसता तर माणूस गेला नसता, कोरोनाची लाट आली नसती तर माणसं जगली असती, अतिवृष्टी झाली नसती तर माणसं जगली असती, अमक्या डॉक्टरने इंजेक्शन दिलं असतं तर म्हातारीला 4 वर्ष काही झालं नाही. हे डोक्यातून काढून टाका. अक्षय महाराज उगलेच एक वाक्य कायम लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी, ज्या वेळेला, ज्या काळाला, ज्या स्थळाला, ज्या मुहूर्ताला, ज्या सेकंदाला, ज्या जागेवर माणसाचं मरण लिहून ठेवलं ती जागा काळ एवढी एवढी सुद्धा मागं पुढे होऊ देत नाही. तिथं नो ऑप्शन आहे आतापर्यंत, नो चॅलेंज. ठरलं त्या दिवशीच मरायचं. 4-4.5 महिन्यापूर्वीचा पेपर वाचा. जुन्नर तालुक्यामध्ये आळेफाट्या बेल्याची शेजारी अलीकडे हायवेच्या कडाला एक गुळुंचवाडी नावाचं एक गाव आहे. त्या गावात एक अघटित घटना घडली महाराज. गावचे सरपंच त्यांचे चुलते एक्सपायर झाले. अति प्रतिष्ठित त्या परिसरातला माणूस. स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी सुरू झाला. माणसाला समोर पेटवले, मोजून 10 मिनिटांमध्ये अंत्यविधी संपणार आहे, लोक घराकडे निघणार आहे. जुन्नर तालुक्याचे आमदार, तिथले सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, सरपंच, चेअरमन सगळे मंडळी जातीने उपस्थित आहे. माणूस प्रतिष्ठित होता. माणसाला समोर पेटवले, 10 मिनिटात अंत्यविधी संपणार आहे, लोक घराकडे निघणार आहे. तेवढ्यात एक भरधाव वेगाने टँकर आला महाराज. दुर्दैव त्या दिवशी टँकरच्या चालकाने किन्नरकडे टँकर चालवायला दिलेला. न्यूट्रल झालेला टँकर त्याला पुन्हा कंट्रोल झाला नाही, त्या मॉबमध्ये घुसला. 14 माणसं चिरडली गेली. 5 माणसं तर जागेवर गेले. 27 वर्षाची महिला आणि तिचं 4 वर्षाचं लेकरू गेलं गड्या. त्या जुन्नर तालुक्यामध्ये ज्या माणसाला मिनी आमदार म्हणून म्हणायचे, सभापती धोंडीभाऊ पिंगट नावाचा माणूस त्याचा अपघातात गेला.
प्रत्येक पेपरला हिडिंगला बातमी होती, वाचली असेल तुम्ही. सांगा मला तुम्ही सगळे मंडळी, जे लोक सकाळी अंत्यविधीला आले होते त्यांच्या मनात तरी आला असेल का दुपारून आपला अंत्यविधी होईल म्हणून? नाही ना. त्याच्यामुळे माता भगिनी माझं पाया पडून सांगणे, प्रत्येक क्षण आनंदात घाला, सुखाने जगा, समाधानाने जगा. कवा चमक निघल मरावं लागेल सांगता येत नाही. एखादी सासूबाई सुनबाईला बोलली, सुनबाई तुम्हाला पाया पडून सांगतो, ऐकून घ्यायचं आणि दुसऱ्या मिनिटाला विषय सोडून द्यायचा. काय मरतो बोलले नाही, काय शरीराला छिद्र पडतात का आपल्या? आपल्या आईसारख्या वयाने मोठ्या आहे, ज्ञानाने मोठ्या आहे, राग द्वेष मनात ठेवू नका. हा तुमचा फुगीरपणा तुमच्या घर लेव्हलला चालेल, हा तुमचा फुगीरपणा तुमच्या गाव लेव्हलला चालेल.